सोलापूर शहर काँग्रेस डी ब्लॉकचे अध्यक्ष देवा गायकवाड यांच्यातर्फे छायाचित्रकार दिनानिमित्त फोटोग्राफर आणि व्हिडिओ जर्नलिस्ट यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.
सोलापूर शहर काँग्रेस डी ब्लॉकचे अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड यांच्या वतीनं छायाचित्रकार दिनानिमित्त फोटोग्राफर आणि व्हिडिओ जर्नलिस्ट यांचा सपत्नीक सत्कार खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली हॉटेल कामत येथील सभागृहात करण्यात आला. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी मनोज यलगुलवार, तिरुपती परकीपंडला, भीमाशंकर टेकाळे, रमेश जाधव, अनिल मस्के, विवेक कन्ना, अनिल जाधव, राजेंद्र शिरकुल, खाजाभाई शेख, दीनानाथ शेळके, सुनील भटकर, सुभाष वाघमारे, माऊली जाधव, ओंकार गायकवाड, दिनेश राठोड, नासिर शेख, ॲडव्होकेट बागवान, मुमताज तांबोळी, चंदा काळे, विजयलक्ष्मी झाकणे, शकुंतला कट्टीमणी, भाग्यश्री जाधव, अनिता भालेराव, सानिया पठाण, मुमताज शेख, अभिषेक अच्युगटला आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवशंकर अंजनाळकर तर आभार संदीप वाडेकर यांनी केलं.
तिरुपतीजी, अजनाळकरजी, सुभाषजी, टेका जी, सगळेच पत्रकार उपस्थित, सर्व सर्व छायाचित्रकार आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी आपण छायाचित्रकार दिन साजरा करत आहोत आणि त्यानिमित्ताने तुमचे सत्कार आज या ठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही केले. दरवर्षी देवाभाऊ हा कार्यक्रम घेत असतात आणि मागच्या वर्षी मी त्यांना विनंती केली होती की सपत्नीक हा सत्कार झाला पाहिजे, कारण का नेहमी हे सगळे दिसतात पण तुमची भेट कधीच होत नाही. ॲक्च्युली इतर कार्यक्रमांना पण हे बिहाइंड the camera असतात म्हणून तुम्हाला कधी आणत नाही, पण आज behind the camera, behind the घर सगळं आज या ठिकाणी तुमची भेट झाली. तर हे वैशिष्ट्य आहे, कारण का दिवसभर रात्रंदिवस हे फील्डवर असतात.
त्याला आम्हाला लय मोठी जबाबदारी सोपवली आणि अशा मोठ्या व्यक्तींच्या समोर आपल्या देवाभाऊ गायकवाडने दरवर्षी एकोणीस ऑगस्टला आपलं जागतिक छायाचित्र दिन असतं. आठवणीने त्यांनी एकोणीस तारखेला आपलं आमच्या सगळ्यांचं सत्कार करतात, पण यावेळेस एकोणीस तारखेला सो श्रावण सोमवार आणि राखी राखी पौर्णिमा असल्यामुळे त्यांना वेळ भेटला नाही आणि आम्हालाही वेळ भेटला नाही, म्हणून तरी सुद्धा वेळात वेळ काढून देवाभाऊंनी ताईंनी, खास करून ताईंनी आम्हाला जे सत्कार करतात दरवर्षी, त्यासाठी मी ताईंचं अभि अभिनंदन करतो आणि हे मागतो. ताई दरवर्षी आम्हाला सगळ्यांना बोलवतात. यावर्षी विशेष म्हणजे सहपत्नी बोलवून महिलांना सन्मान दिला आमच्या, त्यासाठी मी ताईचे आभार मानतो. धन्यवाद.